तर या निवडणुकीसंदर्भातली प्रत्येक अपडेट तुम्ही एनडीटीव्ही मराठीवरती बघू शकताय. तुर्तास आपण राज्यातल्या बातम्या बघणार आहोत. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी काल बारामतीकरांसमोर खासदार सुप्रिया सुळेंवर जोरदार टोलेबाजी केली आहे. विकासाच्या मागे उभे राहायचं की भावनिक व्हायचं याचा निर्णय बारामतीकरांनो तुम्हाला घ्यायचा आहे असं ajit pawar म्हणतायत. बारामती शहरात आयोजित व्यापारी मेळाव्यात ajit pawar बोलत होते. आधी पवार कुटुंब भेटायला येत नव्हतं, ओळख दाखवत नव्हते, पण आता ओळख दाखवायला लागलेत अशी टीका अजित पवारांनी केली आहे. शिवाय आता साड्या मिळायला लागल्या, हितगुज करायला लागलेत, डबे घमेले वाटायलाही लागलेत अशी मिश्किल टिप्पणी उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी केली आहे.
एक बरं झालंय, पूर्वी काय व्हायचंय, पवाराकडनं जेवणही मिळायचे नाही, काहीच मिळायचं नाही, पवार भेटायला पण यायचे नाही. कुठं काहीतरी झालं तरी तेवढा मी एवढा कधीतरी भेटायचो, संभाजी यादी द्यायचा, चला इकडं भेटायला की चाललो मी तिकडं भेटायला, किंवा शहरामध्ये तर आता साड्या मिळायला लागल्या, भेटायला लोक लागलेत, हितगुज करायला लागलेत, डबे वाटायला लागलेत, घमेली वाटायला लागलेत. आता घमेले घेऊन कुठं ते केळवाली गंगू कुठं केळं विकायला चालली पाठी घेऊन का काय कळना, पण असं सगळं व्हायला लागलं. पण त्या निमित्तानं दोन्ही बाजूचे पवार यायला लागली घरी, त्याचं काय ते बरं झालं ना. जरा सारखी नुसतीच मतं घ्यायची, घरी भेटायचेच नाही, ओळख दाखवायचे नाहीत. आता नाव माहिती नसलं तरी मी ओळखते तुम्हाला, मी ओळखते, सगळे हसतातच. कधी नव्हे ते ajit pawar पण आता हसायला लागलाय. काय तर गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु ठीक आहे, त्याच्यातनं बारामतीकरांना समाधान मिळते ना, चांगलं आहे जे काही आहे. आणि कोण देतं साड्या, कुठं काय कुठं काय हाय म्हणून देतं, नसतं तर कुठलं दिलं असतं. त्याच्यावर मिळते तर घ्या, सोडू नका. फक्त बटन गाड्याच्या तिथं. हा हा सायकल नाही, सायकली मी पण वाटत होतो, ते उगीच काहीतरी संतोष सांगू नको. मी आता तिकडं जरा इकडं आलोय म्हणून ती मी त्याच्यात नसतो, नाहीतर आम्ही पण सायकली वाटल्यात, बऱ्याच सायकली त्या ठिकाणी दिलेल्या. हा अरे घड्याळाला मतदान द्यायला सांगितलंय ना, त्याच्यामध्ये.